दोन काळू बाळू आले आणि म्हणले, तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही, त्यामुळे तुमची उमेदवारी कापली गेली. मित्रांनो, माझ्या घरातला फोटो काढता येईल, पण या लाखो लोकांच्या हृदयामध्ये जे पवार साहेबांचं स्थान आहे, अख्खा महाराष्ट्र आज पवार साहेबांच्या आधारानं लढायला उभा आहे. सगळं जग एका बाजूला आहे, घर सुद्धा फोडलेलं आहे, घरभेदी तयार केलेले आहेत. मी काल परवा संध्याकाळी मला वेळ मिळाला, त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो. अजित पवार पक्षाला 5 पैकी 0 0, ते सर्वे तुम्ही पाहिलं असेल. ABP, TV9, ND सर्वे करतात ना. यांनी म्हणजे पाठीमागे एकदा मी एक मोबाईल घ्यायला गेलेलो होतो. जसं देवेंद्र फडणवीसनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांना घेतलं, ते मला उदाहरण आठवलं. 25 वर्षापूर्वी मी एक 300 रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलला दुकानदाराला मी विचारलं, याची गॅरंटी काय? तर त्यांनी सांगितलं की रात चांद तक नहीं लेकिन रात तक ये चलेगा, ये चायना का माल है. मित्रांनो, नेतृत्व हे नेतृत्वच असतं. कुणी फुटून गेला, कुणी सोडून गेला, म्हणून तो नेता होतो. ह्या भ्रमामध्ये कुणी राहायचे कारण नाही. आज जे गेलेले आहेत ते मी बरेच काल इंदापूरच्या, कळसच्या, बारामतीच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे. तो विषय मी काही या ठिकाणी घेणार नाही. तुम्हाला मी एवढ्यासाठी सांगण्यासाठी आलेलो आहे की गेल्या वेळेला मोहिते पाटील कुटुंबाने आम्ही एकत्र होतो, त्यावेळी 1,16,000 मताधिक्य दिलं होतं. आणि आता जे आम्ही दोघं एकत्र येऊन जे मताधिक्य देणार आहे ते पुढची 25 वर्ष या महाराष्ट्रामध्ये ते रेकॉर्ड कोणी तोडणार नाही, हे सांगण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आम्ही काय सजासजी एकत्र झालोय असं समजू नका. गावागावातल्या, तालुक्या तालुक्यातल्या माणसाने आमच्यावरती दबाव टाकले आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि तुतारीकडे गेलं पाहिजे. ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं की धैर्यशील मोहिते पाटलाला उमेदवारी द्या, उत्तम जानकर प्रामाणिकपणाने त्यांच्या बरोबर राहील. आणि मित्रांनो, आज तुम्हाला मंचावरती मी दिसतोय.
त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. तुमच्या तालुक्यातली बरीच नेते मंडळी पवार साहेबांच्या खिडकीमधून डोकावायला लागलेले आहेत. पण पवार साहेब हे पवार साहेब आहेत. निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवं नेतृत्व उदयाला येईल आणि तुमच्या मनामनामधलाच आमदार होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.